मोड आलेल्या हिरव्या मुगाचे सूप हे अतिशय फायदेशीर आहे. हे सूप लहान मुलांसाठी, डाएट करणाऱ्यांसाठी, आजारी व्यक्तीसाठी, म्हाताऱ्या माणसांसाठी अतिशय फायदेशीर असे हे सूप आहे. चला तर मग हे सूप करायची आपण रेसिपी पाहूया. सूप करण्यासाठी इथे मी मोड आलेले एक वाटी हिरवे मूग घेतलेले आहे, एक टमाटा, एक कांदा बारीक चिरलेला आहे आणि एक गाजर घेतलेला आहे. एक मिरची देखील बारीक चिरून घेतलेली आहे आणि एक चम्मच मुगाची डाळ घेतलेली आहे. मुगाच्या डाळीमुळे आपल्या सूपाला छान एक संदपणा येतो. हे सगळे जिन्नस आता आपण कुकरमध्ये लावून घेऊया. कुकरमध्ये लावताना त्यामध्ये थोडी हळद आणि थोडे हिंग टाकून घेतलेले आहे. आता कुकरमध्ये लावून त्यासाठी 3 ते 4 शिट्ट्या आपण काढून घेणार आहोत, म्हणजे अख्खे मूग हे छान मऊ असे शिजतील. पहा, कुकरमध्ये आपले अख्खे मूग हे छान शिजलेले आहेत. आता आपण ते थोडे गार करून घेऊयात. शिजलेल्या मुगामधून काही मूग मी एका वाटीमध्ये काढून घेतलेले आहे आणि राहिलेले मूग आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेत आहोत. हिरवे मूग हे कुकरमध्ये शिजले असल्यामुळे मिक्सरमध्ये ते लगेचच बारीक होतात. पहा, छान पेस्ट तयार झालेली आहे. आता आपण फोडणी तयार करून घेऊयात. फोडणीसाठी आपल्याला अगदी छोटासा चम्मच म्हणजे पोहे खायचा चम्मच एवढेच तेल आपल्याला घ्यायचे आहे. फोडणीमध्ये आता एक मिरची आणि एक छोटा कांदा फोडणीला देऊन हलवून घ्यायचा आहे. मिरची आपण अवॉइड देखील करू शकतो. आपल्याला हवी असेल तरच एक मिरची टाकावी, नाहीतर नाही टाकली तरी देखील चालेल. या फोडणीमध्ये थोडे अद्रक किसून टाकले तरी देखील सूपला खूपच छान टेस्ट येते. आता मिरची आणि कांदा छान परतवून झाला आहे. त्यामध्ये आपण मिक्सरमध्ये बारीक केलेले हिरवे मूग टाकत आहोत. वाटलेल्या मुगाच्या मिक्सरमध्ये थोडेसे गरम पाणी टाकून ते सगळं पाणी सूपमध्ये टाकून घेते. तसेच सूप आपल्याला कितपत घट्ट हवे आहे त्याप्रमाणे आपल्याला पाणी ॲडजस्ट करून घ्यायचे आहे. चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहे. सूप आपले थोडे टेम्पटिंग व्हावे यासाठी अर्धा चम्मच सोया सॉस टाकून घेतलेला आहे. यानंतर एक चम्मच टोमॅटो केचप टाकून घेतलेले आहे. थोडेसे अद्रक वरतून किसून घेते. तुम्ही फोडणीत जरी टाकले तरीसुद्धा चालेल. 4-5 काळी मिरी वाटून ती देखील टाकून घ्यायची आहे. त्यामुळे सूपला खूपच छान टेस्ट येते.
सूपाला उकळी आलीनंतर त्यामध्ये आपण बाजूला काढून ठेवलेले अख्खे मूग टाकून घेणार आहोत. म्हणजे सूप पिता पिता अख्खे मूग चावायला थोडी मजा येते. आता ह्या सूपामध्ये थोडंसं अर्धा चम्मच मी शेजवान चटणी टाकून घेत आहे. अख्ख्या मुगाला स्वतःची अशी टेस्ट नसते, म्हणून ह्या सगळ्या गोष्टी टाकून घेतल्यावरती सूप हे आपले फारच टेम्पटिंग आणि छान होते. हे सगळे सॉस टाकल्यानंतर लहान मुलांना ते आवडते आणि ते आवडीने हे सूप पितात. असे हे हेल्दी सूप एखाद दोन उकळी आल्यानंतर किंवा 2 मिनटं शिजल्यानंतर तयार होते. असे हे हेल्दी सूप ज्यांना तापामुळे थोडं थकावट वाटत असेल त्यांच्यासाठी तर एकदम वरदानच आहे. हे सूप घेतल्यानंतर खूपच छान वाटते, थोडी ताकद आल्यासारखे वाटते. असे हे आरोग्यदायी सूप तुम्ही नक्कीच करून बघा. अतिशय फायदेशीर असे हे सूप आहे. याची टेस्ट देखील फारच छान आहे. जे डाएट करतात त्यांच्यासाठी तर हे फारच छान आहे. असे हे हेल्दी सूप करण्यासाठी खूपच सोपे आहे आणि खूपच कमी इन्ग्रेडियंटमध्ये हे सूप तयार होते. थंडीमध्ये तर असे हे गरमागरम सूप पिल्यानंतर फारच फ्रेश वाटेल, शिवाय अंगात गरमाहट येईल. नक्की असे हे सूप तुम्ही करून पहा. चला तर आपण बाउलमध्ये सूप सर्व करूया. सूप सर्व केल्यानंतर त्यावरून थोडीशी हिरवी कोथिंबीर टाकावी, म्हणजे सूप हे दिसायलाही छान वाटते, आकर्षक वाटते, त्यामुळे ते प्यावेसे वाटते. अशी ही आकर्षक रेसिपी तुम्ही नक्की करून पहा, तुम्हाला करायला आवडेल. आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.